बिल्डर असोसिएशन सोलापूर सेंटरच्या वतीने मॅचकॉन मशिनरी आणि कन्स्ट्रक्शन इक्विपमेंटचं प्रदर्शन आम्ही इकडं भरवतो आहे. हा प्रदर्शन भरवण्यापाठीमागचा हेतू हाच आहे की सोलापूर जिल्हा आणि सोलापूर शहरामध्ये जे औद्योगिक आता मोठ्या प्रमाणात औद्योगिक बदल होत आहे, आज आपल्याला माहीत असेल, मुंबई असेल, पुणा असेल, नाशिक असेल, त्याच्यानंतर सोलापूरची भरभराट IT park असेल किंवा कुठल्या वेगवेगळ्या पद्धतीनं उद्योजक आज सोलापूरला यायचा प्रयत्न करत आहेत. त्यांचाच एक भाग म्हणून आज आम्ही रोडमधले बिल्डर मशिनरी असतील किंवा बिल्डिंगला आलेले नवीन नवीन टेक्नॉलॉजी जे काय आहे, जे काय भारत देशामध्ये आणि बाहेरच्या देशामध्ये ज्या ज्या प्रमाणामध्ये मिळते ते टेक्नॉलॉजी आज सोलापूरमध्ये आणण्याचा एक प्रयत्न केला आहे. तरी आपल्या माध्यमातून सोलापूर शहरवासियांना विनंती करतो की 23, 24, 25 डिसेंबर रोजी आपण ह्या प्रदर्शनाला भेट द्यावी आणि आपल्या सोलापूर जिल्ह्याचा आणि सोलापूर शहराचा सार्वजनिक विकास करण्यासाठी एकत्रित यावं ही विनंती करतो.
मामा, या प्रदर्शनामध्ये मुख्य प्रकर्षण काय असणार आहे?
ह्या प्रदर्शनामध्ये मुख्य प्रकाशन हे असणार आहे की सोलापूर शहरामध्ये ज्या काय मशिनरी आहेत, बाकीच्या प्रदर्शनामध्ये ज्या काही मशिनरी असतात त्या मशिनरी नुसता पोस्टरवर ठेवल्या असतात, परंतु आम्ही इथं आणणाऱ्या प्रत्येक मशिनरी असेल, हॉटमिक्स प्लांट असेल, RMC plant असेल, व्हायब्रो रोलर असेल, पेवर असेल, JCB असेल, पोकलेन असेल, हे लाईव्ह आहे आणि इथं येऊन प्रत्येकाला प्रत्यक्षामध्ये त्या मशिनरी पाहता येतील.